संपूर्ण शिवमहापुराण विद्येश्वर संहिता अध्याय 15वा देश, काल, पात्र आणि दान यांचे वर्णन. ऋषी म्हणाले, सूतजी, आपण आम्हाला देश, काल, पात्र यासंबंधी माहिती सांगा. सूत म्हणाले, मुनिजन हो, देवयज्ञासाठी आपले घर हेच योग्य स्थान आहे. आपल्या शुद्ध घरात केलेली पुण्यकर्म उत्तम फलदायी होतात. तसेच पुण्यवृक्षांचा परिसर, देवालय, तीर्थस्थान, पवित्र नदी किनारा, समुद्रतट, पर्वत शिखर ही स्थाने अनुष्ठान करण्यासाठी योग्य आहेत. पण जेथे आपले मन अधिक रमते तेथे अनुष्ठान करावे. कोणत्याही काळामध्ये शुद्ध अंतःकरणाने केलेली सत्कर्म फलदायी असतात. साधू संतांचा सहवास हा अधिक पावन असतो. सत्संगत हा सर्वात मोठा पुण्यकाळ होय. तप करणारे योगी, ज्ञानी, यती हे मानवाच्या पातकाचा नाश करतात. ते पूजनीय असतात. जे गायत्री मंत्राचे पुरस्चरण करतात ते सर्वांचा उद्धार करतात. महात्मे दान, सेवादी सत्कर्मासाठी पात्र असतात. उपाशी असलेल्या जीवाला अन्नदान करावे म्हणजे पुण्यफल लागते. गरीब सदाचारी माणसाला दानधर्म करावा. वेद जाणणाऱ्याला, ब्राह्मणाला तसेच गायत्रीचा जप करणाऱ्या ब्राह्मणाला दानधर्म केल्याने सत्यलोकी गती प्राप्त होते. शिवाची उपासना करणाऱ्याला दान केले तर शिवलोकी गती मिळते. सद्भावनेने केलेले दानधर्म हे श्रेष्ठ दान होय. गाय, भूमी, तीळ, वस्त्र, धान्य, गूळ इत्यादी प्रकारचे दान द्यावे. गोदान पुरातन काळापासून श्रेष्ठ मानले आहे. तिळाच्या दानाने सामर्थ्य वाढते. गुळाचे दान केल्याने मधुर असे भोजन प्राप्त होते. काळ आणि ऋतूला अनुसरून ज्याला जे शक्य असेल ते दान द्यावे. सद्गुरूंच्या मुखातून वेद, शास्त्र, पुराणांचे श्रवण घडल्यावर प्रत्येकाला आपापल्या कृतकर्माचे फळ अवश्य मिळते. ज्यावेळी बुद्धीचा असा निश्चय होतो त्यावेळी त्याला उच्च कोटीची आस्तिकता म्हणतात. मंत्र, स्तोत्र आणि जप यांच्या वाणीद्वारे केलेले पूजन म्हणतात. व्रताचे आचरण, तीर्थयात्रा याला शारीरिक पूजन म्हणतात. ज्ञान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. सत्कर्म कधीही सोडू नये. तपश्चर्या करून आपणास जे ज्ञान प्राप्त झाले ते इतरांनाही द्यावे. अध्याय 15वा समाप्त. अध्याय 16वा देवप्रतिमेचे पूजन, पूजनाचे पुण्यफल आणि शिवलिंगाचे स्वरूप.
ऋषीजन सुतांना म्हणाले, ज्या योगे सर्व अभिष्ट वस्तूंची प्राप्ती होते त्या पार्थिव पूजनाविषयी आपण सांगावे ही नम्र विनंती. सूत म्हणाले, पृथ्वी ही अन्न, वस्त्र इत्यादी सर्व वस्तू निर्माण करते. म्हणूनच मृत्तिकेपासून बनवलेल्या पार्थिव प्रतिमेचे पूजन केल्याने सर्व दुःखाचे निवारण होते आणि इष्ट मनोगत पूर्ण होते. ज्या साधकांना प्रतिमेचे पूजन करायचे आहे त्यांनी नदी, तलाव अथवा विहिरीतील पाण्याखाली असलेली माती आणावी. त्या मातीमध्ये सुगंधी द्रव्ये मिसळून ती शुद्ध करून घ्यावी. त्यानंतर ती चांगली मळावी. त्या ओल्या मातीपासून आपल्या आराध्य देवतेची सुंदर अशी मूर्ती बनवावी. तिच्या हातात आयुधे असावी. तिला वस्त्रे, आभूषणे चढवावीत. ती आसनावर ठेवून आदरभावाने तिचे पूजन करावे. गणेश, आदित्य, विष्णू, पार्वती, शिव अथवा शिवलिंग यांची पार्थिव प्रतिमा बनवून त्याचे पूजन करावे. त्याची षोडोपचारे पूजा करावी. शिवलिंगाला पाव किलो अन्नाचा नैवेद्य दाखवावा. देवतांना अभिषेक केल्याने आत्मशुद्धी होते. गंध अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते. नैवेद्य अर्पण केल्याने आयुष्य वाढते. धूप अर्पण केल्याने धन वाढते. दिव्याने ओवाळल्याने ज्ञान वाढते आणि तांबूल समर्पित केल्याने उत्तम भोग प्राप्त होतात. म्हणून ज्यास जसे शक्य आहे त्यांनी आराध्य देवतेच्या प्रतिमेचे पूजन करावे. ज्याला मानस पूजेची आवड आहे त्याने शांत मनाने मानस पूजा करावी. जी साधक ज्या देवतेची आराधना करतो तो त्या लोकी जातो. गणेशाची पूजा केल्याने पुत्र प्राप्ती होते. इच्छित मनोरथ पूर्ण होतात. विष्णू पूजन, अंबिका पूजन हेही महत्त्वाचे आहे. श्रावण मासात अंबिकेचे पूजन करावे. कार्तिक मासात महादेवाचे पूजन करावे. स्थावर जंगम संपूर्ण विश्व बिंदू नाद स्वरूप आहे. बिंदू हा शक्ती स्वरूप आहे आणि नाद हा शिवस्वरूप आहे. अशा प्रकारे संपूर्ण विश्व शिवशक्ती स्वरूप आहे. नाद हा बिंदूचा आणि बिंदू हा जगाचा आधार आहे. नाद म्हणजे शिव, बिंदू म्हणजे शक्ती, विश्वाचा आधार आहे. शिवपूजा आणि पार्वती माता यांची लिंग रूपाने पूजा केल्याने परमानंदाची प्राप्ती होते. जीवाला जन्मता प्राप्त झालेले शरीर सहा भाव विकारांनी युक्त असते. त्यामुळे तो विविध पाशात अडकून पडतो.
जन्म मृत्यू लोकी संसार चक्रातून ज्यांना सुटका व्हावी असे वाटत असेल तर त्याने शिवजींना शरण जावे आणि नित्य शिवलिंगाचे पूजन करावे. धन्यवाद. अध्याय 16वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.